रोहनच्या एका नोटीसमुळे अधिराने मारली गच्चीवरून उडी, वीण दोघातली तुटेना. एकोणावीस जानेवारीच्या भागामध्ये नक्की काय घडलं, चला तर बघूया. मलिकाने अंशुमनला सांगितलेलं असतं की ॲक्सिडेंट करायचा, पण तो मेला नाही पाहिजे. त्याप्रमाणे अंशुमन त्याचा ॲक्सिडेंट करतो, पण त्याला वाचवतोही. कारण जेव्हा रोहनचा ॲक्सिडेंट होतो तेव्हा एक गाडी उभी असते, ती निघून जाते, पण त्याच्या मागे एक गाडी असते. आता ॲक्सिडेंट म्हटल्यावर सगळे लोक उभं असतात, पण रोहनच्या मदतीला मात्र कुणी येत नाही. अंशुमन बघतो की रोहन बेशुद्ध झालेला. तो आता गाडीतून उतरतो आणि आरडाओरडा करतो आणि म्हणतो, प्लीज यांना गाडीत ठेवण्यासाठी मला मदत करा. आता लोकांना वाटतं अंशुमन खूप चांगला आहे. त्यात अंशुमन स्वतःची जाहिरातही करतो की मी अंशुमन राजवाडे, समर राजवाड्यांचा भाऊ, प्लीज मला हेल्प करा, नाहीतर यांचा जीव जाईल. आता लोकं पण अंशुमनचं कौतुक करतात आणि रोहनला गाडीमध्ये टाकतात. पण रोहन तर बरा होतो, पण काहीतरी वेगळंच घडत असतं. रोहन असा का वागतो म्हणून स्वानंदी त्याला भेटायला बोलवते. आता ताईशी काय बोलावं यामुळे रोहन गोंधळतो. स्वानंदी म्हणते, रोहन अरे तुझं काय चाललंय, तू अधिराशी का बोलत नाहीये? बाळा असं करून नाही चालणार. पण रोहन मात्र काहीच बोलत नाही. ती म्हणते, रोहन तुला कळतंय का, अरे तुझी बायको जास्त स्ट्रेसमध्ये. आता रोहनला आठवते धमकी की आता तर तुझा ॲक्सिडेंट केला आणि ॲटलिस्ट तुला वाचवलं, पण तुझी बहीण वाचेल असं नाही आहे. तुझ्या बहिणीचा संसार व्हावा असं जर तुला वाटत असेल तर आदिरापासून लांब राहायचं, तिच्याशी बोलायचं नाही, फोनही करायचा नाही. जर असं केलं तर तुझ्या कुटुंबावर जे काय संकट येईल त्याला जबाबदार तू असेल. आता रोहन म्हणतो, ताई ह्या विषयावर मला कुणाशी काही बोलायचं नाही आणि मला आदिरालाही भेटायचं नाही. तो आता निघून जातो. स्वानंदीला काय करावं तेच कळत नाही. आता मात्र रोहनला जसजसे फोन येतात तसं तसं रोहन करत असतो. एकजण दारावर येतो आणि नोटीस देऊन जातो. मलिका स्माईल करते आणि मान हलवते, पण आत येताना घाबरत आणि धावतच आत येते. अधिरा म्हणते, काय झालं मॉम? ती आता रडायचं नाटक करत म्हणते, रोहनने डिवोर्स नोटीस पाठवली. अधिरा वाचते आणि चांगली शॉक होते आणि म्हणते, रो मला डिवोर्स नाही देऊ शकत. नाही, तू असं नाही करू शकत, मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत. आता मात्र अधिरा खूप बेभान होते आणि घरातील वस्तू इकडे तिकडे फेकायला लागते. मलिका म्हणत असते, डॉल ऐक ना डॉल. अर्पिता म्हणते, अधिरा, पण अधिरा काय ऐकत नाही आणि म्हणते, रो माझ्या जीवनात नसेल तर मला नाही जगायचं. आता ती पळतच टेरेसवर जाते. आता मात्र मलिका अर्पिताचा चांगलाच माज उतरतो. अर्पिता म्हणते, मॉम आता काय करायचं? मलिका म्हणते, अगं खरंच ती उडी मारेल, पकड तिला. मुलीच्या जीवाशी येतं तरी पण मलिकाचा डाव खेळायचा काही थांबत नाही. ती समरला फोन करून म्हणते, समर लवकरात लवकर घरी ये. तो म्हणतो, काय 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 झालं काय काकू? ती सांगते, अरे रोहनने अधिराला डिवोर्स नोटीस पाठवली आहे.
आणि ती आता धमकी देते, ती टेरेसवरून उडी मारेल. हे ऐकून समरच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, काय काकू तिला थांबव, हे बघ मी लगेच घरी येतो, लगेच आलो. मल्लिका रडत म्हणते, तू लवकर या समर. आणि नाटक करत म्हणते, डॉल डॉल. पण आता मात्र मल्लिकाचं नाटक खरंच अंगाशी येतं, कारण उडी मारण्यासाठी अधिरा खूप टोकाला येते. आता मल्लिका, अर्पिता आणि मेड खालून ओरडत असतात, अधिरा थांब, मागे हो, पडशील. पण अधिरा एवढी शॉकमध्ये असते की फक्त म्हणत असते, नाही मला मारायचे, मला नाही जगायचं, नाही जगायचं मला. तेवढे स्वानंदी येते आणि गोंधळ बघते. आतमध्ये आल्यानंतर ती वर बघते, तिच्याही पायाखालची जमीन सरकते. ती शॉकून म्हणते, अधिरा. पण स्वानंदी मात्र खालून न ओरडता हळूच मागून जाते आणि अधिराला वाचवते. तेवढे समोर येतो आणि सगळं बघतो. आता मात्र मल्लिकाच्या सगळ्याच प्लॅनवर पाणी फिरतं. आता पुढे काय होणार हे आधीच जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.